बिहारच्या इतिहासात सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले नितीशकुमार यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचं सातत्यानं टाळलं आहे. त्यांनी 1985मध्ये शेवटची विधानसभा निवडणूक लढवली होती आणि जिंकली होती, परंतु त्यानंतर त्यांनी विधान परिषदेद्वारे राज्य करण्याचा निर्णय घेतला आणि निवडणूक लढवण्याचं टाळलं. बिहार एक असं राज्य आहे ज्यानं गेल्या काही दिवसापासून राजकीय पक्षाची धडधड वाढवली आहे. बिहार विधानसभा निवडणुकीत यंदा मतदारांनी रेकॉर्ड ब्रेक मतदान केलं. गेल्या निवडणुकांच्या तुलनेत मतदानाची टक्केवारी 9% जास्त होती. त्यानंतर NDAच्या बाजूनं निकाल लागला. बिहारमध्ये पुन्हा एकदा नितीशकुमार यांचं राज्य असेल. NDAला जरी या निवडणुकीत बहुमत मिळालं असलं तरी निवडणूक कोण जिंकेल याची पर्वा न करता नितीशकुमार नेहमीच त्यांचा मुख्यमंत्री होण्याचा मार्ग मोकळा करतात. म्हणूनच बिहारमध्ये नितीशकुमार यांनी सर्वाधिक काळ राज्य केलं. बिहारच्या इतिहासात सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री असूनही नितीशकुमार यांनी विधानसभा निवडणूक का लढवली नाही याविषयी सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, नितीशकुमार यांनी 1985मध्ये शेवटची विधानसभा निवडणूक लढवली होती, पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी कधीही निवडणूक लढवली नाही. त्यांनी 1977, 1980 आणि 1985मध्ये सलग 3 विधानसभा निवडणुकांमध्ये भाग घेतला, परंतु नशिबानं त्यांना फक्त 1985च्या निवडणुकीत साथ दिली. 1977 आणि 1980च्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. त्यानंतर त्यांनी स्थानिक राजकारणापासून स्वतःला दूर केलं आणि राष्ट्रीय पातळीवरील राजकारणावर लक्ष केंद्रित केलं. नितीशकुमार यांनी फक्त एकच विधानसभा निवडणूक जिंकली असली तरी त्यांनी लोकसभा निवडणुकीत अपवादात्मक कामगिरी केली. 1989, 1991, 1996, 1998 आणि 2004मध्ये त्यांनी सलग 6 लोकसभा निवडणुका जिंकल्या. 2004च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी बाढ आणि नालंदा या 2 मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, परंतु फक्त नालंदा मतदारसंघातून त्यांना विजय मिळाला. ही त्यांची शेवटची वैयक्तिक निवडणूक होती. त्यानंतर त्यांनी कधीही निवडणूक लढवली नाही. नितीशकुमार यांनी नोव्हेंबर 2005मध्ये दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. 9 महिन्याचा काळ सोडला तर ते आजपर्यंत बिहारवर राज्य करत आहेत. <clears throat> 2014च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने मोठा विजय मिळवला.
आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रातील सत्ता हाती घेतली. परंतु राजकीय मतभेदांमुळे नितीशकुमार यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर जीतनराम मांझी यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मांझी आणि भाजपमधली जवळीक पाहून नितीशकुमार यांनी 2015च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी कमबॅक केला आणि मुख्यमंत्रीपद स्वीकारलं. त्यानंतर त्यांनी RJDसोबत युती केली आणि मजबूत जनादेश मिळवला. परंतु 2017मध्ये ते NDAमध्ये परतले. बिहारमध्ये जनादेश कोणालाही मिळाला तरी नितीशकुमार यांनी कधीच मुख्यमंत्रीपद सोडलं नाही. त्यांना वाटेल तेव्हा ते महाआघाडीमध्ये सामील झाले आणि जेव्हा कटुता निर्माण झाली तेव्हा त्यांनी NDAमध्ये कमबॅक केलं. 2000मध्ये नितीशकुमार यांनी पहिल्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली तेव्हा ते राज्य विधिमंडळाच्या कोणत्याही सभागृहाचे सदस्य नव्हते. अवघ्या 8 दिवसात त्यांनी राजीनामा दिला होता. त्यानंतर 2005मध्ये त्यांनी विधानसभा निवडणूक न लढवता मुख्यमंत्रीपद स्वीकारलं आणि नंतर विधान परिषदेद्वारे सत्ता कायम ठेवली. समोरून न येता मागच्या दाराचा हा मार्ग नितीशकुमारांना सर्वाधिक आवडला, म्हणून त्यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचा विचारही केला नाही. ते याच मार्गावरती चालत राहिले.